नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, काही दिवसावरच विधानसभा 2024चे मतदान हे होणार आहे आणि आपणास जर मतदान करायचे असेल तर मतदार यादीमध्ये आपले नाव असणे अत्यंत आवश्यक आहे. आता मतदार यादीमध्ये नाव आहे की नाही हे आपण कशा पद्धतीने चेक करायचे? आपले मतदान कार्ड हरवले असेल किंवा आपल्याला मतदार यादीमध्ये आपले नाव शोधायचे असेल तर कशा पद्धतीने शोधायचे हे आपण आज या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा. चला तर मग जाणून घेऊया मतदार यादीमध्ये आपले नाव कशा पद्धतीने शोधायचे. व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरवर यायचं आहे आणि इथे आल्यानंतर टाईप करायचं आहे वोटर हेल्पलाईन. तुमच्यासमोर वोटर हेल्पलाईनचे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे ॲप येईल, त्या ॲपला इन्स्टॉल करायचे आहे. आता मी इथे अगोदरच इन्स्टॉल केलं असल्यामुळे याला डायरेक्ट ओपन करतो. ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर पुढे अशा पद्धतीची स्क्रीन तुम्हाला दिसेल. इथे आल्यानंतर तुम्हाला 3 नंबरचा पर्याय आहे बघा, डाउनलोड EPIC, इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुम्ही पाहू शकता 4 पर्याय आहेत. सर्च बाय मोबाईल नंबर म्हणजे आपला मोबाईल क्रमांक टाकूनसुद्धा आपण आपलं नाव सर्च करू शकतो. त्यानंतर search by QR code, search by detail आणि 4 नंबरचा पर्याय आहे सर्च बाय EPIC number, आपला म्हणजे मतदान कार्ड क्रमांक टाकूनसुद्धा आपले नाव यादीत चेक करू शकतो. इथे आल्यानंतर फर्स्ट नेम टाकायचा आहे, त्यानंतर लास्ट नेम टाकायचा आहे. इथे फर्स्ट नेम, इथे लास्ट नेम. त्यानंतर रिलेटिव्ज फर्स्ट नेम म्हणजे आपल्या नातेवाईकाचं फर्स्ट नेम, वडील असेल किंवा पती असेल याच्यापैकी तुम्ही नाव टाकू शकता. त्यानंतर रिलेटिव्ज लास्ट नेम पण इथे टाकायचं आहे इथे. त्यानंतर आपलं एज टाकायचं आहे, इथे वय टाकायचं आहे, फिमेल आहे, मेल आहे किंवा इतर काय असेल ते इथे तुम्ही टाकायचं आहे. त्यानंतर खाली ते स्टेट सिलेक्ट करायचं आपल्याला. ओके, आता इथे मी माहिती भरलेली आहे. त्यानंतर बघा इथे आपलं स्टेट म्हणजे राज्य सिलेक्ट करायचं आहे, आपण कोणत्या राज्यामध्ये राहतो. त्यानंतर डिस्ट्रिक्ट म्हणजे आपल्याला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर असेंब्ली कन्स्टिट्युएन्सी म्हणजे आपला मतदारसंघ कुठला आहे तो मतदारसंघ इथे सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर सर्च डिटेलला क्लिक करायचं आहे. सर्च डिटेलला क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने तुमच्यासमोर तुमचा EPIC number म्हणजेच मतदान कार्ड क्रमांक येईल. त्यानंतर तुमचं नाव असेल, एज काय आहे, मतदारसंघ कुठला आहे, डिस्ट्रिक्ट वगैरे सर्व माहिती, तुमचा पार्ट नंबर काय आहे, त्यानंतर पार्ट नेम काय आहे आणि सिरियल नंबर काय आहे, ही सर्व माहिती तुम्हाला इथे दिसेल. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही तुमचं नाव यादीमध्ये आहे की नाही हे सर्च करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा. पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.